घेऊन जा, मग ती खुश होईल. बघू आज माझी बायको खुश होते गजरं नेल्यावर. कसं मावशी?
शंभरला चार पाच घ्या.
शंभरला चार पाच देते, शंभरला पाच.
पाच रे पाच.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आज तुम्हाला मी आपल्या पूर्ण दिवसभरात मी काय काय आपल्या धाब्यासाठी सामान आणत तसं असतो ते पण तुम्हाला दाखवेल आणि आपला धाबा कुठे आहे ना, आपल्या धाब्यावरती काय काय डिश भेटतं आज तुम्हाला नक्कीच मी दाखवेल. तोपर्यंत शेवटपर्यंत आपला ब्लॉग तुम्ही बघत राहा. मित्रांनो, आता आपली सकाळची सुरुवात झाली, म्हणजे आता वाजलेत आठ वाजले ना, आपण चाललोय कल्याणला भाजी मार्केटला आपल्याला धाब्यासाठी भाजी आणायला. आता आता पोहोचलो आपण, तुम्ही बघू शकताय इकडं. जर तुम्हाला हार घ्यायचा असेल, फुलं घ्यायचे असेल तर तुम्हाला या मार्केटला भेटतं. पण आता आपण जाणार भाजी मार्केटला. मित्रांनो, आता आपण पहिले लसूण घेणार आहोत, कारण आपल्याला धाब्यासाठी लागतं लसूण. तर लसणा पॅकेट दे ना, दोन दे ना. किती आहे, कितीला पॅकेट? तीनशे वीसला लसणाचा पॅकेट आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, ह्यो लसणाचा पॅकेट लागतोच आपल्याला धाब्यामध्ये. मित्रांनो, ही मिरची लागते आपल्याला. आणि ही किती, कितना कैसा है, कैसा किलो? अट्ठाईस रुपये किलो. और अदरक?
अदरक एक सौ बीस का है.
अदरक. शिमलाचं काम जास्ती असतं धाब्यामध्ये, तर शिमला पण आपण घेता. शंभर रुपयाचे अडीच किलो घेतले आपण. शंभर रुपये अडीच किलो टमाटर. हे भाजी तर आपण घेतली. आता आपला शेवटची भाजी म्हणजे ह्यो काजू आहे. लसणाचा भाव ना काजूचा भाव तर सेमच आहे. दादा कसा कली, कशी किलो? हम्म दोनशे ऐंशी रुपये किलो. मित्रांनो, आता फुल मार्केटमध्ये आपण आलो ना. जर आपले बायको जर रागा नसेल ना घरान, तर तिला खुश करायचे असेल तर गजरा घेऊन जा, मग ती खुश होईल. बघू आज माझी बायको खुश होते गजरा नेल्यावर. कसं मावशी?
शंभरला चार पाच घ्या.
शंभरला चार पाच देते, शंभरला पाच.
पाच रे पाच.
चला आता आपण गाडीत बसू, झालं आपलं काम. तर आता बायको तर नक्की घरा गेल्यावर खुश होईलच, जाम पिसाळलेली. मग त्यासाठी आपण गजरं नेलं. तुम्ही पण या आयडिया ट्राय करा नक्कीच, कधीतरी सरप्राईज द्या असं गपचूप बायकोला खुश करायसाठी. आता आपण धाब्याचा पूर्ण सामान घेणार आहे, टिश्यू पेपर आणि आपल्याला ग्लासा लागणार आहेत ते घेणार आहेत, आणि राईसचे पार्सल जे ठेवले असतील तर काकाकडनं घेऊ आपण. काका काय बोलता, बरे आहेत ना?
हो, लय दिवसात काय करणार, धंदा पाणी स्लो आहे जरा. असते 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 तर नाही नाराज नाही. धंदा पाणी स्लो आहे ना, मग थोडा थोडा सामान लागतो, घ्यायला आलो. द्या जरा आपलं सामान पार्सलचा. तर तुम्हाला वाटतं मी जाम फिरता फिरता, पण बघा किती कामं करायला लागतात. इथं आजचाच दिवस म्हणजे अजून कशी रोजची कामं असतात मला. तुम्हाला तर आजच ब्लॉगमध्ये बघायला भेटत असेल, रोज ही कामं आहेत मला ना काका. लोकांना वाटतं मस्त फिरतो गाडी येऊन हे ते, काय कामच नसेल करत हा पोरगा. मार्केटवरनं निघताच पुढे आपल्याला मच्छीवाली दिसतात. घरच्या फोन केल्या बायकोने, आज संडे आहे, बोलतो काहीतरी मच्छी घेऊन या जेवायला, ना तर आणणार ना, तो बोलतो बोंबील बटाटा घालील. मग खंबालपाडा नाईन्टी फीटला रोडला आलो. समोर जी बिल्डिंग दिसतं सर्वदेव, त्याच्यामध्ये आपली मेवणी राहतं. गेलो असतो तिच्या घरी, पण तिच्याच अंगाला अजून पाणी नसेल. मित्रांनो, आता आपण आलो लोढामध्ये. लोढामध्ये आपण तुम्ही बघू शकता चंद्रेश लोढा शाला, त्याच्या समोरच तो ममता सुपर मार्केट दुकान आहे. तिथनंच आपण धाब्याचं सामान घेतो. थोडा होलसेलमध्ये भेटतं आणि आपल्याला परवडतं पण तिथनं. कधी वाशीवरनं नाही घेतला तर आपण इथनं सामान घेतो. अंकल, किधर है मेरा सामान? हाँ? मेरा सामान किधर है? रेडी किया क्या? बिल दिखाओ, बिल बिल. आपलं सामान रेडी झालेलं आहे, आता आपण तो घेऊन निघणार आहे. बिल बिल दिखा. हो, आपण काय काय सामान घेतला आणि आपला बिल बघा किती होईल. पाच हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये बिल दिले आपला किराणा सामानाचा. अजून आपल्याला अजून सामान घ्यायचं. अंकल, रख दो सामान. है काय करतो. मित्रांनो, आता आपला आखरी काम राहिला शेवटचा. इशादा आल्या तर बिसलेरी बॉक्स आपल्याला बिसलेरी घ्यायला लागतील ढाब्यामध्ये. मग तो आपला काम झाला म्हणजे आपण चाललो ढाब्यावरती डायरेक्ट सामान घेऊन. मग तुम्हाला कसा वाटेल आपला ब्लॉग? नक्कीच तुम्हाला आपला ब्लॉग आवडेल. पुढे बघत राहा आपला ब्लॉग. मित्रांनो, आता आपण एक्सपेरिया मॉल सोडला. न जर तुम्ही डोंबिवलीवरनं जर येत असाल, जर तुम्हाला आपल्या धाब्यावरती यायचं असेल, आई एकविरा धाबावरती पडलेगावला आपला धाबा, तर कसा यायचं तुम्हाला मी आता दाखवता. तुम्हाला लागतं आपला देसाई गाव. जर तुम्ही देसाई गावातनं आतमधनं पण गाडी टाकली तरी तुम्ही येऊ शकता. आई एकविरा धाबा विचारा पडलेगाव. तर तुम्हाला आपण पुढे चाललोय, कुठे जायचं तुम्हाला दाखवतो आणि कुठनं राईट मारायचं ते दाखवतो मी. चला, तुम्हाला आपला राईट साईडला शालू हॉटेल लागेल, तिथे थांबायचं नाही तुम्हाला, आपल्याला पुढे जायचं आहे, कारण की त्याच्या पुढे आपला तिथनंच राईट आहे दोनशे मीटरवरती शालू हॉटेलच्याच पुढे साईडला मुक्ता हॉस्पिटल दिसेल, मुक्ता सोसायटी दिसेल, तिथनंच तुम्हाला राईट मारायचा आहे. असं पडले गावचा तुम्हाला राईट साईडला असा ॲरो येईल, हे बघा, हा राईट मारायचा आहे तुम्हाला आतमध्ये यायचं असेल तर. इथनं तुम्हाला पाचशे मीटर मध्ये आतमध्ये जायचं, तिथेच आपला धाबा आहे.
इथे दिसेल माझी शाळा सरस्वती मंदिर पडलेगाव. तिथनं मला राईट पण नाही मारायचं, लेफ्ट पण नाही मारायचं, तुम्हाला सरळ यायचं आहे. किंवा बघू शकता तुम्ही राईट साईडला आपला धाबा आला, आई एकविरा धाबा. आपल्या आई एकविराच्याच नावाने धाबा. मला भरपूर जण सांगत होते दादा तुझा धाबा कुठं, तुम्हाला दाखवला मी ब्लॉगमध्ये. नक्कीच आपल्या धाब्याला तुम्ही व्हिजिट द्या. आपला धाबा दुपारी दीड वाजता चालू होतं. आता फायनली आपण धाब्यावरती पोहोचलो. आपल्या धाब्यावरती आता सर्व सामान आपण खाली करू. जर तुम्हाला आपल्या धाब्यावर जर यायचं असेल तर तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवलंच कसं यायचं. आणि समोरच आपले मैदान आहे, क्रिकेटचं मैदान आहे तशी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण देसाई. आणि बैलगाडीची शर्यती सुद्धा आपल्या इथेच होतात, आपल्या धाब्याच्या बाजूलाच होतात. तर नक्कीच आपल्या धाब्यावरती या आणि तुम्हाला नवीन नवीन डिश नक्कीच भेटतील. या तुम्ही आपल्या धाब्यावरती. तर निघालो आपण सर्व धाब्यावर सामान ठेवून. आता चाललो आपण घरी. आपल्या गावातनंच रस्ता, घरी जायला पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आपलं घर आहे. परत आपण धाब्यावरती यावं, थोडं बाकीचं काम साफसफाई बाकी आपली. चला आता पोचलो आपण घरी. आता घरी जाऊ, बघू आपली बायको आता किती फुला फेकतं आपल्या अंगावर. ए बघ आणले तुला, इकडे बघ, जे लाव गजरा ना हो शांत. आता फायनली आपण घरी पोचलो ना. आपण थोडे टायमाला जरा आराम करू ना, मग आपण परत धाब्यावर जाणार आहोत. तोपर्यंत आपला ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. जेवायला बसलाय ना, बघू आज जेवायला काय बनवले बघू. जेवायला तर चांगला वाटतं, सगळा नॉनव्हेज नॉनव्हेजच आहे. तुम्हाला दाखवता काय काय जेवायला बघा. आपल्या डिशमध्ये यो कोंबड्याचा मटण आहे आणि यो चिकन आहे ना भाकरी आहेत. या तुम्ही पण जेवायला. बाबू सगळं संपवशील ना?
हा.
आमचा बाबू बघा भाई.
खेळत असताना पाच षटकाचा सामना आहे. दुपारचे वाजता.
कली.
करून मग आपल्या धाब्यावरती चाललो. आता आपल्याला साफसफाई करायची, आपली माणसं आहेत पण त्याही केलेलं काम आपल्याला पटे ना, आपलं आपण काम करायचं असतं, ते करायला चाललं जरा. मित्रांनो साडेतीन वाजले ना, आपण दुपारच्या साडेतीन वाजता आलो आपल्या धाब्यावरती. आज संडे असल्यामुळे लवकर येऊन जरा साफसफाई करायची असतं आपल्याला. आपली पोरं लेट येतात, मग आपण आज साफसफाई चालू केलेली आहे. मित्रांनो आता आपला काम रेडी झालेलं आहे. आता आपण चाललो घरी, परत येणार धाब्यावरती साडेपाच वाजता. आपली सर्व कामं आटपली आता. आता आपण जाऊन जरा आपल्या गावात दत्तगुरूचा स्थापना आपल्या आठ तारखेला सप्ताह आपला आठ दिवस आहे. तर आज साफसफाई करायची अख्खी गावान, तर त्यासाठी अख्खा गावातले लेडीज जेंट्स सगळे येणार आहेत. आपण पण आता तिथं थोडा टाईम थांबलाच पाहिजे, तर आपला गावचा कार्यक्रम आहे, तर जरा तिथं टाईम द्यावा थोडासा ना, मग परत आपण धाब्यावर यावं. साफसफाई चालू आमच्या मंदिराची, तुम्ही बघू शकता अख्ख्या गावातली सगळं युवा कल्याण देसाई तांबडीपाडा दत्तगुरूचा मंदिर.
लहान मुलं ते मोठे माणसं सर्व काम करतात मंदिराच्यासाठी. घरी इकडे पण साफसफाई चालू आहे बघा.
आवाज देते तो.
आता आपण आलो घरी, मस्त की फ्रेश होऊन मग निघू परत आपण धाब्यावरती जायला. मित्रांनो आपल्या धाब्यावरती डालमुंडी पण असतं, आपल्या बायकोनी बनवलेली असतं, ती घरीनं बनवून नेतो आपण, चुलीवर बनवतो. तुम्ही बघा कशी झाली डालमुंडी, नक्कीच आपल्या धाब्यावरती खायला. आपण इथनं घरनंच बनवून नेतो. आता आपण फ्रेश झालो ना, मग आता चाललो धाब्यावरती. बघत राहा आपल्या चॅनलवरती आज काय काय डिश असतात ते आपल्या धाब्यावरती. तर तुम्ही बघू शकता आपली special dish tandoori special lollipop. नक्कीच या तुम्ही, तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल आपली डिश बघून. खास खापसा खायसाठी आल्यान तन्मय बेकरी मोहित ही लांब लय लांब ना आले दादा खापसा नाही आला आपली धाब्यावरती. तर पार्सल तंदुरी खापसा नॉर्मली ना भाई, यांची तर मोठी ऑर्डर स्पेशल खापसा भाई एकदम भाई. याला तर आपल्या डायगर मधनं खापशाची ऑर्डर. बघ मग सांग कसा ग आहे ग चल. मित्रांनो हा एकविरा स्पेशल खापसा, जर तुम्हाला खायचा असेल तर नक्कीच आहे, आपला ॲड्रेस ब्लॉगमध्ये तुम्हाला दिलेलाच आहे. हा स्पेशल खापसा आहे, हाफ खापसा आहे, याच्यामध्ये चार ते पाच लोक आरामात तुम्ही खाऊ शकतात. मित्रांनो जर तुम्हाला मांदिली खायची असेल तर नक्कीच भेटेल आपल्या एकविरा धाब्यावरती. मित्रांनो जर तुम्हाला स्पेशल लॉलीपॉप जर खायचं असतील तर आपल्या धाब्यावरती नक्कीच या, तुम्हाला लॉलीपॉप बघायला भेटतील विदाऊट कोटिंग. आपले दादा आलेत आपल्या धाब्यावरती, मेन करून दिनेश शेठ पडलेगावचे शाखा प्रमुख, तसे संदीप सर. दादा धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल आपल्या धाब्यावरती. कशी होती आपली टेस्ट? हा मस्त होती ना? चला मित्रांनो आता आपण खापसा दिला होता आपल्या बालासना, पाच जण होतो तरी त्यांना तो खापसा संपला नाही, तरी अर्धा ताई ठेवले. कसा होता मोहित? हा बेकरी कडक होता ना? हा ना, नक्कीच मित्रांनो तुम्ही पण या, तुम्हालाही सेम क्वांटिटी देऊ आपण. स्पेशल चिकन कस्तुरी आज खायसाठी आज दादा बघा किती लांब नाही आल्यात. बबल्या दादा, नितेश दादा, अमर दादा, दादा कसं वाटलं तुम्हाला? एक नंबर ना. बघू शकता आपला स्पेशल खापसा. जर तुम्हाला हा खापसा खायचा असेल तर नक्कीच आपल्या धाब्या व्हिजिट द्या ना. आपले दादा आलेत बघा भाई, सोनारपाड्याशा, निलजाशा, नितेश दादा, नक्कीच या तुम्ही पण. मित्रांनो, आता दोन वाजून चौदा मिनिटं झाले आणि मी माझा धाबा क्लोज करायला घेता. मी तुम्हाला दाखवला आज मी दिवसभरात काय काय गोष्टी करतो ना काय काय काम करतो ते रिअल स्टोरी तुम्हाला दाखवली आहेच ना. तुम्हाला कसं वाटलं आज आपल्या धाब्यावरती काय काय डिश भेटतं, आवर्जून तुम्ही आपल्या धाब्यावरती जा. तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवलंच आहे कसं यायचं आपल्या धाब्यावरती. आवडला असेल आपला ब्लॉग तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.